न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
मान्सूनच्या सुरुवातीला पोद्दार प्रेपमध्ये चिखल दिन साजरा. चिखल म्हणजे नेमकं काय? चिखल मुलांच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने केली जाणारी एक प्रमुख क्रियाकृती. शैक्षणिक प्रवासाची सुरुवात मातीच्या सुगंधातून, पाण्याने झालेल्या चिंब चिखलातून. शाळा चिखलाशी संबंधित उपक्रम करण्याच्या उद्देशाने येथील पोद्दार प्रेपमध्ये चिखल दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पोद्दार इंटरनॅशनल स्कूलचे प्राचार्य अजय फरांदे हे होते, तर शाळेचे प्रशासकीय अधिकारी सचिन हळवे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी श्री फरांदे म्हणाले की चिखलाशी संबंधित उपक्रम अनुभवात्मक शिक्षणाच्या संधी देतात, त्यामुळे जटिल संकल्पना अधिक सुलभ होतात. ज्या खेळांमध्ये संज्ञानात्मक, शारीरिक आणि भावनिक विकासाला चालना मिळते, आत्मअभिव्यक्ती, सर्जनशीलता, कल्पनाशक्ती या गोष्टींना चालना मिळते. चिखलांचे खेळ मुलांना निसर्गाची ओळख करून देण्यास, पर्यावरणीय जागरूकता विकसित करण्यास, आश्चर्याची भावना निर्माण करण्यास मदत करतात. यात केल्या जाणाऱ्या क्रियाकृती, चिखलांची चित्र, चिखलांच्या रचना, शिल्पे बांधण्याची मार्ग किंवा बाग तयार करणे, चिखलाचे पोते आणि सुसंगतता एक्सप्लोरर करणे. एकंदरीत शाळांमधील चिखलाचे उपक्रम मुलांना निसर्गाशी जोडतात, शिक्षण, सर्जनशीलता आणि सर्वांगीण विकासाला चालना देण्यासाठी एक अद्वितीय आणि आकर्षक मार्ग प्रदान करतात. पोद्दार प्रेपच्या मुख्याध्यापिका प्रतीक्षा गोसावी यांनी सूत्रसंचालन करून शेवटी मान्यवरांचे आभार मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शाळा समन्वयक संदीप खुटे, क्रीडा शिक्षक अमोल पगारे, कैलास भांडारकर तसे पोद्दार प्रेपच्या सर्व शिक्षिका, सहकर्मचारी यांनी परिश्रम घेतले. न्याय अन्याय न्यूज संपादक विजय तिजवीज, नवापूर.